नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. भारतात सरासरीपेक्षा जास्त मान्सूनचा अंदाज, शेतकऱ्यांकडून बाजारभावाने कांदा खरेदी होणार, देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद जळगावात, ऊस गाळपात बारामती ॲग्रो राज्यात अव्वल आणि 29, 30 आणि 31 मार्च रोजी बँका सुरूच राहणार. आता बातम्या विस्ताराने. यंदा भारतात मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहील असा अंदाज आशियाई पॅसिफिक इकॉनॉमिक्स कोऑपरेशन म्हणजेच एपीईसीनं वर्तवला आहे. 2024च्या एप्रिल-सप्टेंबर कालावधीसाठी APEC climate सेंटरचा हा अंदाज आहे. भारतात साधारणतः 1 जून रोजी दक्षिण पश्चिम मान्सूनचा पाऊस सुरू होतो. पूर्व आशिया, दक्षिण आशिया, उष्णकटिबंधीय दक्षिण अटलांटिक आणि अंटार्क्टिक महासागरातील काही प्रदेशांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. एल निनो मार्च मे 2024 पर्यंत टिकून राहील. नंतर जुलै सप्टेंबर 2024 मध्ये नीना परिस्थिती उदयास येण्याची शक्यता आहे. त्यामुळं आशियामध्ये विशेषतः भारतामध्ये अतिवृष्टी आणि पूरस्थिती उद्भवते. गेल्या पावसाळी मोसमात एल निनोच्या प्रभावाखाली देशातील अनेक भागात कमी व अनियमित पाऊस राहिला. त्यामुळे तांदूळ, भरड, तृणधान्य आणि डाळींच्या उत्पादनावर परिणाम झाला. आता पुढील महिन्यात भारतीय हवामान विभागाकडून म्हणजेच IMDकडून पर्जन्यवृष्टीचा सविस्तर अनुमान अहवाल जारी केला जाईल. केंद्र सरकार 1 एप्रिलपासून थेट शेतकऱ्यांकडून 5 लाख टन कांदा बाजारभावाने खरेदी करणार आहे. निर्यातबंदीमुळे अनेक शेतकऱ्यांवर ताण पडू नये यासाठी हे पाऊल उचललं जात असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयातील सचिव रोहित सिंग आणि विशेष सचिव निधी खरे यांनी काल या निर्णयाची घोषणा केली. ते म्हणाले की देशातील कांद्याचे सर्वात मोठे व्यापारी केंद्र असलेल्या महाराष्ट्रातील लासलगाव येथील शेतकऱ्यांना एक वर्षापूर्वी 8 रुपये किलो भाव मिळत होता. आता तो 14 रुपयाने मिळत आहे. तरीही शेतकऱ्यांना आपल्या मालाची तोट्यात विक्री होत असल्याचे वाटू नये म्हणून सरकारने हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने कधीही कमी किमतीत कांदा खरेदी केलेला नाही. गेल्या रब्बी हंगामात सरासरी 14 रुपये किलो दराने कांदा खरेदी झाल्याचा दावा या अधिकाऱ्यांनी केला आहे. गरज भासल्यास अधिक कांद्याची खरेदी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. यंदा रब्बी कांद्याचं उत्पादन 18% घसरलं आहे. त्यामुळं सणासुदीच्या काळात पुरेशी उपलब्धता येण्यासाठी खरीप पिकांची लवकर पेरणी व्हावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. काल दुपारी 3 वाजता जळगावात देशातील सर्वाधिक 45.3 अंश सेल्सिअस तापमान नोंद झाल्याचं वृत्त काही आघाडीच्या माध्यमांनी दिलं आहे. त्याखालोखाल तिरोडामध्ये 44.5 तर अकोल्यात 44.2 इतकं तापमानाची नोंद झाली आहे. प्रत्यक्ष वेळेला नोंदवलेले आणि दिवसभराचे सरासरी तापमान यात 4 ते 5 अंशाचा फरक पडत आहे. जळगावचं दिवसभराचं सरासरी तापमान 39.7 अंश सेल्सिअस होतं. दिवसभराच्या सरासरी तापमानात सर्वाधिक 40.6 मालेगावमध्ये राहिलं. पुणेही 37.7 अंश सेल्सिअस होतं.
जळगावचं गेल्या मार्चमधील कमाल तापमान 35.6, एप्रिलमध्ये 39.6, मेमध्ये 40.4 तर जूनमध्ये 35.5 इतकं नोंदवलं गेलं होतं. यंदा राज्यात मार्चमध्ये गेल्या 8 दिवसांपासून उष्णतेची लाट भरदुपारी तीव्र होत आहे. त्यामुळं भरदुपारी 1 ते 3 या वेळेत कामाशिवाय घराबाहेर जाणं टाळा. या वेळेत बाहेर पडताना सावधानता बाळगा, असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दुपारी बाहेर पडताना सनकोट, गॉगल, टोपी, रुमाल, पाण्याची बाटली सोबत ठेवा. उन्हापासून बचावासाठी हेल्मेटचा वापर करा, असा सल्ला हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. यंदाच्या साखर हंगामात राष्ट्रवादी काँग्रेस नेते रोहित पवार यांच्या नेतृत्वातील बारामती ॲग्रो या कारखान्यानं सर्वाधिक ऊसगाळप केलं आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील शेटफळगडे येथील या खासगी कारखान्यानं 18 मार्च अखेर तब्बल 21,35,721 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं आहे. त्यातून 19,57,800 क्विंटल साखरेचं उत्पादन झालं आहे. त्यापाठोपाठ साताऱ्यातील जरंडेश्वर शुगरनं 18.5 लाख तर दौंड शुगरनं 17 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं आहे. राज्यात आतापर्यंत 1012 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालं असून 1028 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालं आहे. कोल्हापूर विभागात सर्वाधिक 232 लाख मेट्रिक टन गाळप झालं आहे. यंदा राज्यात 106 सहकारी आणि 105 खासगी अशा 211 साखर कारखान्यांनी ऊसाचं गाळप केलं आहे. त्यातील 73 साखर कारखान्यांनी गाळप थांबवलं आहे. सध्या 138 कारखाने चालू असून येत्या 1-2 आठवड्यात राज्यातला साखर हंगाम संपण्याची चिन्हे दिसत आहेत. यंदा पावसाच्या कमतरतेमुळं ऊसाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता निर्माण झाली होती, पण नोव्हेंबर अखेर पडलेल्या पावसामुळे ऊसाच्या उत्पादनात वाढ झाली. आर्थिक वर्ष समाप्तीच्या दिवशीच सर्व व्यवहारांची नोंद झाली पाहिजे या हेतूनं आरबीआयने सुट्टीच्या दिवशीही बँका सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळं 29चा गुड फ्रायडे, 30चा शनिवार आणि 31 मार्च रोजी रविवार असूनही या तीनही दिवशी बँका नियमित वेळेप्रमाणे सुरू राहणार आहेत. रविवारी चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असला तरीही बँकांना सुट्टी घेता येणार नाही, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. या तीनही दिवशी NEFT आणि RTGS व्यवहारही मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहतील. सरकारी धनादेश क्लिअर करण्यासाठीही विशेष तरतूद करण्यात येईल. शेअर बाजार मात्र बंद राहणार आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.